हे आहे मारोडा जवळील सोमनाथ येथील मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आज दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी आम्ही या ठिकाणी या धार्मिक स्थळाला भेट दिलेली आहे. या ठिकाणी अतिशय रमणीय असा धबधबा आणि या धबधब्यामध्ये मुलं आंघोळीचा आनंद घेत आहेत. ओसंडून वाहणारा हा धबधबा आहे आणि हे आमच्या कल्पना मॅडम धबधबा बघताना पहिल्यांदाच यांनी एवढा मोठा हा धबधबा बघितलेला आहे आणि हे बघून त्यांना खूप आनंद झालेला आहे. मुलं या ठिकाणावरून उडी घेत आहेत. हा एवढा उंच धबधबा आणि असा ओसंडून वाहणारा हा पाणी अतिशय रमणीय आणि सुंदर असं देखावा दृश्य.